नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सुकटचा रस्सा. त्यासाठी आपण स्वच्छ केलेली सुकट घेतलेली आहे आणि त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि 15 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. इथे आपण खोबरं, लसूण, कांदा, कोथिंबीर घेतलेले आहे. हे सर्व भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे वाटण तयार झालेलं आहे. कढई गरम झालेली आहे, तर तेल घालून घेऊया आणि त्यामध्ये थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे तडतडले की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला भरपूर कांदा घालायचा आहे आणि गुलाबी होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला तयार वाटण घालून घ्यायचं आणि ते पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. आता हे छान भाजलं गेल्यावर यामध्ये मी 1.5 चमचा घाटी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घालू शकता, आवडीनुसार कमी जास्त प्रमाण असू शकतं. यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आणि थोडंसं मसाला परतून घ्यायचा. यामध्ये एका टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा थोडासा मसाला भाजून घ्यायचा आहे. हा आपला मसाला छान भाजून झालेला आहे, तेलही छान सुटलेलं आहे. तर यामध्ये आता सुकट जी आपण गरम पाण्यात भिजत घातली होती ती 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि तीही आता यावर छान परतून घ्यायची आहे, म्हणजे याचा वास येणार नाही. आता यामध्ये आपल्याला हव्या तेवढ्या प्रमाणात गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार मीठही घालून घ्यायचं आहे. आणि 5 मिनिटासाठी एक उकळी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपला सुकट रस्सा तयार झालेला आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया. अशा पद्धतीने ही आपली साधी सोपी सुकट रेसिपी तयार झालेली आहे. आवडली असल्यास नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.